जय शिवराय मित्रांनो, बऱ्याच दिवसातून प्रतीक्षित असलेल्या जे काय पी एम किसानचे लाभार्थी आहेत तर त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दोन ऑगस्ट या दिवशी दोन दोन हजाराचे हप्ते जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, आपण जर पाहिलेच असाल राज्य शासनाच्या माध्यमातून आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून सी एम आणि पी एम या दोन प्रकारच्या योजना दिल्या जातात आणि याच्या अंतर्गत प्रत्येक हप्त्याला दोन दोन हजार रुपये असे दिले जातात. तर मित्रांनो, आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नेमके पी एम किसानच्या अंतर्गत बऱ्याच शेतकऱ्यांना हा हप्ता जमा झाला नाही किंवा काही शेतकऱ्यांचा जमा झाला परंतु कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झाला, त्याच्यानंतर कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले आहेत किंवा कोणत्या शेतकऱ्याला मिळाले आणि त्याच्यानंतर जे काही सी एम किसानचे हप्ते असतील अर्थातच मुख्यमंत्र्याचे, त्याचासुद्धा हप्ता हा शेतकऱ्यांना कधी वाटप होणार आहे किंवा वाटप होणार आहे का नाही याची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर पाहिलंच असेल पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा जे काय पी एम किसानचा हप्ता असेल विसावा हप्ता, हा विसावा हप्ता जून महिने किंवा जुलै महिना या महिन्यामध्ये पडणं अपेक्षित होता, परंतु शासनाच्या काही तांत्रिक अडचणी असतील आणि त्या अडचणी शासनानं दूर केल्या आणि दोन ऑगस्ट या दिवशी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा दोन हजाराचा हप्ता जमा केला आहे. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या असं म्हणणे की मला हप्ता पडला नाही, की ज्या शेतकऱ्यांच्या ई के वाय सीसुद्धा पूर्ण आहेत, लँड सीडिंगचा प्रॉब्लेमसुद्धा येस आहे आणि आधारला बँकेलासुद्धा लिंक आहे, तर या तिन्ही अटी पूर्ण असून देखील त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे पडले नाही. तर मित्रांनो, आपण जर विचार करायला गेला तर राज्यामध्ये एका शेतकऱ्या जवळपास तीन ते चार खाते आहेत. याच्यामध्ये जर आपण जर विचार करायला गेला उदाहरणामध्ये एस बी आय बँक असेल, युनियन बँक असेल, त्याच्यानंतर मध्यवर्ती बँक असेल. तर मित्रांनो, आता राज्य शासनाच्या माध्यमातून डी बी टी प्रणाली राबवली जाते आणि याच प्रणालीच्या माध्यमातून तुमच्या खात्याला ज्या खात्याला आधार लिंक असणार आहे त्याच खात्यामध्ये हे तुमचे पैसे जमा होणार आहेत. याच्यामध्ये आता जर पूर्वीचा हप्ता तुमचा मध्यवर्ती बँकेमध्ये पडला असेल आणि यावेळी जर तुम्ही पैसे चेक केले असेल पी एम किसानचे तर त्या खात्यामध्ये नसेल, तुमचं जे काय उर्वरित युनियनचं खाते असेल किंवा एस बी आय बँकेचं खाते असेल तर हे दोन्ही खाते तुम्ही चेक करू शकता. आणि याच्या अंतर्गत जर तुम्हाला पैसेच पडले नसेल तर तुमचं जे काय जवळचं कृषी कार्यालय असेल त्या ठिकाणी तुम्ही जाऊन तुमची अडचण दूर करू शकता. मित्रांनो, आता याच्यामध्ये पाहिलंच असेल हे नेमके कोणते शेतकरी याच्या अंतर्गत पात्र असतात. याच्यामध्ये सर्वात प्रथम ई के वाय सी. आता शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना ई के वाय सी करणं म्हणजे फक्त बायोमेट्रिक पद्धतीने म्हणजे अंगठ्याच्या पद्धतीने के वाय सी केली की त्यांना वाटते आपली के वाय सी झाले. पण मित्रांनो, या के वाय सीमध्ये सुद्धा दोन प्रकारच्या के वाय सी असतात. एक तर तुमच्या डोळ्याच्या पद्धतीने केलेली के वाय सी असते आणि दुसरी म्हणजे तुमच्या अंगठ्याच्या पद्धतीने के वाय सी केली असते. ज्या शेतकऱ्यांच्या ह्या दोन्ही के वाय सी पूर्ण असणार आहेत तेच शेतकरी याच्या अंतर्गत आपा पात्र असणार आहेत. आणि एखाद्या शेतकऱ्यांची जर एखादी के वाय सी अपूर्ण राहिली असेल तर ते शेतकरी सरळ याच्या अंतर्गत अपात्र केले आहेत. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार लिंक, म्हणजे राज्य शासनाच्या माध्यमातून जे काय अनुदान येतं, जे काय पैसे येतं हे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतं. याच प्रणालीला डी बी टी प्रणाली असं म्हणलं जातं. आणि एक अतिशय महत्त्वाचा एक शासनाचा नियम आहे की त्यांनी लागू केलेला आहे, म्हणजे तुमचं अनुदान कोणी घेऊ शकणार नाही, कोणी चोरू शकणार नाही, याच्यामध्ये भ्रष्टाचार होणार नाही, सरळ तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि त्याच्यानंतर जे काय तुमचा लँड लिंकचा जर प्रॉब्लेम असेल तर तो प्रॉब्लेम तुम्ही तुमच्या जवळच्या तहसील कार्यालय या ठिकाणी जाऊ शकता आणि तिथून तुमची अडचण दूर करू शकता. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अद्याप देखील पी एम किसानचे हप्ते पडले नाहीत तर अशा सर्व शेतकऱ्यांना तुमच्या जवळच्या कृषी सहाय्यकाशी संपर्क करायचा. तिथं जर तुमचं काय होत नसेल तर तुम्हाला तहसील कार्यालयाशी संपर्क करायचा आणि त्या ठिकाणी जर काय होत नसेल तर डायरेक्ट जे काय तहसीलदार अधिकारी असेल तर त्यांच्याशी तुम्हाला संपर्क करून ती तुमची अडचण दूर करू शकता. कारण जर तुम्ही पाहिलेच असाल, जर एखादा शेतकरी गेला तर तिथं तुम्हाला काही बोलू देणार नाहीत, परंतु तुम्ही जर तुमचा ग्रुप करून गेले तर त्या ठिकाणी नक्कीच तो अधिकारी तुम्हाला मार्गदर्शन करू शकतो आणि तुमची जी काही अडचण आहे तर ती अडचण दूर करू शकतो. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती pm kisan yojana. आता बऱ्याच शेतकऱ्यांना ही प्रतीक्षा लागली की हा सी एम किसानचा अर्थातच मुख्यमंत्र्याचा हप्ता दोन हजाराचा कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता याच्या माध्यमातून हा हप्ता कधी जमा होणार आहे, राज्य शासनाच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारच्या निधीची तरतूद याच्यामध्ये करण्यात आली नाही आणि याच्यानंतर हा हप्ता कधी जमा होणार आहे याचीसुद्धा राज्य शासनाच्या माध्यमातून कोणतंही परिपत्रक काढण्यात आलं नाही. तर तत्पुरता त्याच्यामध्ये कोणतेही अपडेट या ठिकाणी मुख्यमंत्री ज्या काही योजना असेल तर त्याचा अपडेट यामध्ये आला नाही. ज्यावेळेस राज्य शासनाच्या माध्यमातून या हप्त्याचं वितरण कधी केलं जाणार आहे ही माहिती देण्यात येईल, ही तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्की पोहोचून जाईल. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण माहिती pm kisan yojana तसेच namo shetkari योजना, जे की आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.